नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहूयात टॉप 10 घडामोडी. 26/11 मुंबई दहशतवादी हल्ल्यातील आरोपी तहव्वूर राणाला लवकरच भारतात आणण्यात येणार आहे. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत सांगितले की राणाच्या प्रत्यार्पणाबाबत अमेरिकन एजन्सीची चर्चा सुरू आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आज केंद्रीय अर्थसंकल्प मांडणार आहेत. केंद्राच्या अर्थसंकल्पनातून काय मिळणार किंवा सरकार येत्या वर्षभरात कोणत्या योजना राबवणार या संदर्भात घोषणा केली जाणार आहे. अर्थसंकल्पनातून महत्त्वाची बाब म्हणजे प्राप्तिकरणाच्या मर्यादेसंदर्भातील घोषणा आहे. अर्थसंकल्पनातून प्राप्तिकरणाच्या रचनेत काही बदलांबाबत घोषणा केली जाते की नाही याकडे सर्वांचंच लक्ष लागणार आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीला अवघे काही 5 दिवस बाकी असतानाच दिल्लीत मोठा राजकीय भूकंप झालाय. अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टीत मोठी फूट पडली आहे. आपच्या 8 आमदारांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली असून या आमदारांनी अरविंद केजरीवाल यांना पत्र लिहून त्यांना चांगलंच सुनावलंय. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे सध्या मराठवाड्यातील राजकारण तापलेलं असतानाच त्यातच आता भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांना क्लीन चिट दिली आहे. धनंजय मुंडे हा खंडणी घेऊन जगणारा माणूस नाही, त्याच्यासोबत सोशल मीडिया ट्रायल सुरू आहे, असं विधान भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी म्हटलंय. यानंतर विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. त्यातच आता शास्त्री यांनी म्हटलंय की मी संतोष देशमुख यांच्या हत्येला मी कधीही पाठिंबा दिलेला नसल्याचं नामदेव शास्त्रींनी सांगितलंय. 2 दशकांपूर्वीच्या तेलगी घोटाळ्यात माझ्यावर आरोप झाले होते, त्यातील चौकशीत काहीही सिद्ध झालं नाही, पण शरद पवारांनी माझा राजीनामा घेण्यात घाईच केली होती, असा आरोप अजित पवार गटाचे बंडखोर नेते छगन भुजबळ यांनी केलाय. आम्ही सध्या राष्ट्रवादी पक्ष म्हणून राजकीयदृष्ट्या भाजपसोबत आहोत, आम्ही भाजपसोबत लग्न केलेलं नाही, असं म्हणत एक प्रकारे भुजबळांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याची घाई करू नये असं सूचित केलं असल्याचं बोललं जातंय. राज्यात सोयाबीनची खरेदी वेगानं चालू असून 31 जानेवारी नंतर सोयाबीनची खरेदी पुढे काही दिवस चालू राहावी अशी राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात मागणी होती. त्या अनुषंगाने केंद्र सरकारच्या कृषी मंत्रालयाला प्रस्ताव पाठवण्यात आला होता. तो प्रस्ताव केंद्रीय कृषी मंत्र्यांनी मान्य केला असून सोयाबीन खरेदीला 6 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड Trump यांचे अमेरिकन राष्ट्रवादी असं वर्णन केलंय आणि म्हटलंय की त्यांची काही धोरणं भारतासाठी आउट ऑफ सिलेबस असू शकतात. गुरुवारी दिल्ली विद्यापीठाच्या हंसराज कॉलेजमध्ये झालेल्या संवादात सत्राला संबोधित करत असताना जयशंकर म्हटलेत की भारताचे अमेरिकेसोबतचे संबंध मजबूत आहेत. Trump प्रशासनात FBI संचालकपदी निवड झालेल्या काश पटेल यांनी गुरुवारी सिनेटला सांगितले की त्यांना वर्णद्वेषाचा सामना करावा लागलाय. काश पटेल यांना FBI संचालक पदावर नियुक्तीसाठी सिनेटची मंजुरी घ्यावी लागेल. याबाबत सुनावणी सुरू आहे.
अमेरिकेतील पेनसिल्व्हेनिया राज्यातील फिलाडेल्फिया येथे आज सकाळी एक छोटं वैद्यकीय विमान कोसळले. फिलाडेल्फियामधून मिसुरीला जाणाऱ्या विमानात 6 जण होते. यामध्ये 2 डॉक्टर, 2 पायलट, 1 रुग्ण आणि एका कुटुंबातील सदस्याचा समावेश होता. या दुर्घटनेत सर्वजण ठार झाल्याची भीती व्यक्त करण्यात येते. अहिल्यानगर येथे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत माती विभागात 61 किलो वजन गटात सूरज अस्वले यांनी स्वरूप जाधव याचा 3-2 गुणांनी पराभव करत सुवर्ण पदक पटकावले. 125 किलो माती व गादी विभागातील कुस्त्यांमध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या विजेतेपदाचे प्रबळ दावेदार हर्षवर्धन सदगीर, शिवराज राक्षे, महेंद्र गायकवाड, पृथ्वीराज मोहोळ यांनी आपापल्या कुस्त्या जिंकून आगेकूच केली. या बातमीसह टॉप 10 बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत राहा NewsUncut.